इथं नाही आहे ते. गाईज, आत्ता ना आम्ही थांबलोय चहा प्यायला, जो की अ, अमृततुल्य चहा इथे एका ठिकाणी भेटला. मगापासून मला वाटते आम्ही ना तिथून निघाल्यापासून बघतोय की कुठे चहा भेटतोय, तर इथे अ, चहा भेटला आम्हाला. हे पहा. गौरा, काय घेणार आहेस तू? ओ, कॉफी आहे? कॉफी कॉफी मला चहा हवा आहे, त्याला कॉफी हवी.
कॉफी करून मिळेल.
हा, द्या ना.
किती?
एक द्या.
कॉफी.
ते करूया मग. चहा कॉफी तुम्ही घेतलात पण झाला पण पिऊन तुमचं एवढं फास्ट.
चार मस्त.
किती चहा बसतोय म्हणून त्या कपामध्ये. इकडे मामा थांबलेत, अ, मिशीवाले मामा आहेत, चहासाठी अ, बोलवत आहेत सगळ्यांना. झाली काय झोप? एक झोप काढून उठला. हं?
काय नसेल गाळा लागून कपाळ बघ.
बाय, गोड पाहिजे का सांग.
ह्याला मामाने तो कप.
दोन्ही एकच आहे ते.
घे बघ ती चहा.
मी नाही चहा.
फोन फोन इकडं.
पाहिजे आम्हाला.
फोन तर पाहिजे तुला, फोनचं काय पाहिजे?
व्हिडिओ बघायचा आहे मला.
त्यांनी चहा घेतला पण एवढा फास्ट मध्ये कडक नव्हतं वाटतं. चलो, चहा घेतलेला आहे आमचा. इथं शॉर्ट व्हिडिओ पण केलेला आहे आणि टाटा बाय बाय करून मामांच्या बरोबर जरासं एक फोटो घेऊन आपण अ, निघूया. त्यांना सांगूया चहा अ, छान होता. चहा झाला, गौरांग कॉफी घेतोय, त्याच्यामुळे थांबलो. इकडे ना रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ना खूप म्हणजे खूप उशीर होतोय. मामा टाटा बाय बाय. तर ना आता आम्ही अं, आहे माहिती आहे कुठं माहिती आहे? मालवणी.
पप्पा.
अहो अहो, हे गाव कोणतं आहे? साखरपा.
पप्पा, व्हिडिओ ऍड कसं करायचा?
साखरपा तिथे आहे. तर ना अं, इकडे इकडच्या बाजूचा रस्ता थोडासा झाला आणि ह्यांनी ना एका साईडचा असं व्हिडिओ व्हिडिओ नव्हे रस्ते ना व्यवस्थित असं केलेलेच नाही आहेत.
फोन व्हिडिओ ऍड कसं करायचं?
थोडे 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 असे रस्ते केलेत ना, त्याच्यामुळे खूप सारा रस्ता खराब आहे. बापरे बाप, एकदा कंबर अशी मोडून गेले ना तर अं, चुकी झाली बाबा, चुकी झाली. कोकणातलं सध्या तरी म्हणजे एक वर्षभर तरी प्रवास नको असं वाटायला रस्ता होईपर्यंत. एवढं सारं अं, रस्ते खराब आहेत. तर आता व्हिडिओचं एंड करतो. तर सगळ्यांनी
Bye, enjoy life.
Hashtag enjoy life.
Hashtag enjoy life. Life है, एन्जॉय बनता है.
लाईफ आहे तो एन्जॉय बनता आहे आणि छोटे छोटे एन्जॉय करतच आपल्याला लाईफ घालवायचं आहे. मोठे मोठे नाही झाले तरी चालेल, पण छोटे छोटे एन्जॉय केलेच पाहिजेत, त्यात काय शंका नाही आहे. सगळ्यांनी एन्जॉय करत राहा आणि असेच आमचे व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. तर चलो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. चलो बाय बाय. हे बघ यांची सायकल या, घेऊया का एक सायकल यांच्याकडची. तर ह्या रस्त्याला ना एका बाजूला ना एका म्हणजे हा रस्ता म्हणजे सिमेंटचा रस्ता केलाय ना, तर इकडे अजून वाहनं चालू नाही आहेत, त्याच्या मुलं त्याच्यामुळे ना मुलं सगळी इथून सायकल वगैरे फिरवत आहेत, मस्त एन्जॉय करतायत, कारण की ह्या साईडला गाड्या नाही आहेत त्याच्यामुळे. तर चलो बाय बाय, टेक केअर.
सगळेच व्हायला लागले. दोन वर्ष झालं की.
हां हां.